नमस्कार सर्वांना, तुम्ही कसे आहात? मी मजेत. मी तीर्थ, तुमचा लाडका. आमच्या घरी ह्यावेळेस आहे मुंडनचा कार्यक्रम. म्हणजे संस्कारापैकी एक संस्कार असतात ते मुंडनचा कार्यक्रम. त्यासाठी आत्या आजी, मामी आजी सर्वच येऊन पोचले होते. उडीत जब जब जुल्फे म्हणून म्हटली दिदी मला चिडवत होती, तर माझी काकू त्यावर हसत होती. त्यानंतर लगबग बघत माझी दिदी, माझी आजी आजोबा सर्वच तिथे येऊन पोचले. सर्वांना हौशी असणारा मी तीर्थ सर्वांजवळ जाऊन मजा करत बसलो. मग काय, लगोपाठ घरात रांग जमा झाली. मग त्यानंतर मोठ्या मोठ्या भल्या मोठे भांडं घेऊन एक माणूस आला. हे सर्व बघितल्यावर मी थक्क झालो. म्हणून माझ्या परिस्थितीने मला पाणी पिऊन घातलं आणि टेन्शन घेऊ नको, जे काय होईल ते मस्त होईल असं म्हणून निवांत केलं. यानंतर आत्याने मला जरा धीर दिला आणि घरात घेऊन गेले. घरात गेल्यानंतर मला कळालं, अरे बापरे, हे तर माझ्या जाऊळचे कार्यक्रम आहे. मुंडन ब- संस्कारांपैकी एक संस्कार म्हणून सर्वजण चिंतित होते. मुंडन आमच्याकडे आत्यांकडे आत्याच्या मांडीवर जाऊन बसवतात, म्हणून ह्या दोघींची जागा जुगलबंदी चालू होती बरं का. कोण कुणाच प्रिय, पण मला दोघेही तसेच प्रिय आहे. यावर सर्वांनी संधीचा फायदा घेऊन गच्चीवर मात्र मंचुरियन्स खाण्याचा बेत काय आवरला नाही, म्हणून मी खाली येऊन कंप्लेंट करणारच. तर काय, आमच्या घरी लग्नातही किती कमी गर्दी असावी इतकी गर्दी जमलेली होती. म्हणून सर्वांना काय कंप्लेंट करणार? माझा घसा मात्र बसला होता. मग काय, माझे फुटेज खाण्यासाठी माझी आई आणि माझा दादा फुटेज खात होते थोडेफार. त्यावर चुलीवरची खिचडीचं बेत आणि संध्याकाळची बेत पंगतीत अंगत करून आम्ही सर्वजण बसलो आणि खिचडीवर ताव मारला. यावर स्वीट म्हणून मोहनथालाची तेवढी उपमा भेटली. मग सर्वांनी काय, या या जेवायला आणि बसा. मग रात्रीच्या सुमारास आम्ही पेडकाई मंदिराचे आदिशक्ती असलेले हे खानदेशाचं शिंदखेडा तालुक्यातलं धुळ्या जिल्ह्यातलं पेडकाई देवीच्या स्थानावर आम्ही गेलो. तिथे गेल्यावर आमचे मुंडन सोहळा हा तिथे पार पडणार होता. उन्हाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आम्ही रात्री जाण्याचा निर्णय घेतला. रात्री जरा विसावा असावा. तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोचलो. खालीच मंदिराच्या इथे आरत्या लावून तसेच मुंडनाचा कार्यक्रम केला. मुंडन ह्या आत्याच्या मांडीवर जाऊन बसून क बारी बारीने त्यांनी ठरवल्याप्रमाणे त्या दोघींनीही मला मांडीवर घेऊन माझे केस मात्र कापले. हे चांगले सुरेख केस माझे <laughs> जात होते म्हणून मला रडू काही येत नव्हतं, पण विचारात पडलो होतो, बाबा ह्या केसांचं तुम्ही तरी काय करणार आहे. मी आणि माझी मम्मी ह्या केसांना वाढवण्यासाठी काय काय केलं होतं ह्या दोघींनाच माहिती होतं. पण मी मात्र काही रडेना. काही काही मुलं तिथे ओरडत होते, पण मी मात्र शहाण्या मुलासारखं एंटरटेनमेंट करत होतो सर्वांना. मग काय, यावर सर्वांनी एंटरटेनमेंट करायचं ठरवलंच. माझी बहीण.
माझ्या ह्या अशा दोघी बहिणींना जास्तच आनंद होत होता बरं का, माझे हे जुल्फे केस गेल्यानंतर. सारखा मी भास मारायचो ना त्यांच्यासमोर, मग काय होणार, शेवटी अति तिथे माती होतच असते. या सर्वांचं रिच्युअल म्हणजे माझ्या मम्मीचे केसही गेले. आमच्यात असं असतं की पहिला दा मुलगा झाल्यावर त्याचे केस जातात. मग माझ्या मम्मीला धाकधूक होती, पण लक फॅक्टर तिचं आणि तिचे केसही खूप कमी घेतले. मग तिने पेडकाई मातेच्या नावाने घोष जयघोषणा केली आणि त्या व्यक्तिमत्वाचे पायी पडले. तिच्या मनासारखं झालं. लाठी तुटे ना आणि सापही मेला. झालं ना तिच्या मनासारखं, मग ती खूप आनंदी होती. जास्त केस नाही गेले तिचे, नाहीतर काही काही व्यक्तींचे तर खूपच टकलं वगैरे होतं. मग काय, मी आणि माझे सर्वात मोठे काका, काका पप्पा म्हणावं कदाचित, आम्ही दोघांनी मंदिरात जाण्याचा निर्णय घेतला. मंदिरात गेलो. गाभाऱ्याचं खूप सुंदर गाभारं. अगदी तिसऱ्या मजल्यावर असलेले हे पेडकाई मातेचे मंदिर, आदिशक्तीचं मंदिर. तिथे आल्यावर मन प्रसन्न होतं, शांततेच असं. मला इथे आल्या आल्यासारखं वाटत होतं, कारण की मी मम्मीच्या पोटात सहाव्या महिन्यात असताना मी इथे येऊन गेलो आहे. तसंच काय, आम्ही सर्वीकडे येऊन गेलो आहे. आणि मी नाचण्याचा मोह कसा आवरणार, हे तर माझी हॉबी आहे. मग मी इथे सर्व असणाऱ्या सर्वच सोफ्याच्या आवाजाने घुंगत असलेला हा परिसर खूप रमणीय होता. मग मी माझा नाचण्याचा मोह काय थांबवला नाही. घेतलं बाबा तेवढं जोर मारून, काय आहे ना, नाचून घ्यावं. मग मी आणि माझ्या दादाने तिथे तिथल्या मंदिराचे सेरसपाटा मारला. मला जणू काही पायऱ्या माहितीच असाव्या, त्यामुळे मी काहीतरी स्वतःच्याच पावलाने जाण्याचा निर्णय घेतला. मग त्या लगोलग माझे सर्व परिवारही झालं. रात्रीचा समय असल्यामुळे गर्दी फारशी कमी होती. रामनवमी असल्यामुळे गर्दी खूप होणार होती, म्हणून आम्ही हा सर्व प्रसंग रात्रीच केला. यानंतर दिवसा आमच्या घरी जेवण झालं. भरपूर सारे पाहुणे आले, अतिष्ठ आले. सर्वांनी मला त्यांचे शुभ आशीर्वाद दिले आणि माझ्या ह्या सोहळ्याला चांद चांद लावले. असा झाला आमचा जाऊळचा कार्यक्रम. तुमचं झालं?